दुपारी पण नाही जेवला, आता पण जेवण बनवलं, आता पण नाही जेवला. काय रे?
कोणचा बिंचाचं नाव काढू नको तू, कोण नाही कोणचा.
अरे हो हो.
आता आई भडकले, मी तर सरळ मारेल भाई, बघणार मग.
आमच्या पप्पांनी Ganpati आणला आणि पाहुण्याची.
मित्रांनो, ही जी नंदिनी आहे ती आपल्या वेदांची खूप अगोदरची फ्रेंड आहे. नंदिनीची पूर्ण Family आलेली आहे. तिची आई सोडून पप्पा आलेले आहेत, तिची 3 बहिणी आलेल्या आहेत नंदिनीच्या. आणि खूप छान वाटलं जेव्हा नंदिनी घरी येते. नंदिनी तेव्हा छोटी होती, आता थोडीशी मोठी झालेली आहे. मस्त स्कूलला वगैरे जाते, तर तिला बोलायला वगैरे व्यवस्थित आता जमतंय.
हाँ, ये सोमवार जाके ये सोमवार को मुझे ये तो आने का है, मम्मी को लेके आने नंदिनी. क्या बोलती? चल बच्चा, चलो चलो बाबू.
चलो अंकल, मिलते.
जाओ मग.
आई तू भडकले का एवढी पण?
अरे बाहेर इकडे यायचं जेवायला, जेवून जायचा. दुपारी पण नाही जेवला, आता पण जेवण बनवलं, आता पण नाही जेवला. काय रे?
हा बघ, हा बघ, दुसरा बघ, तो गेटवर उभा आहे तो बघ.
इकडे, इकडे, ए. इकडे. आतमध्ये ये. किती खाऊन खाऊन खाणार आहे रे? एवढ्या एवढ्या ना. अरे पण एक टाइम तर जेवा. तुमच्या वाटणीला दोन टाइम जेवण बनवते. जेवायला काय प्रॉब्लेम नाही आणि लोकांना भेटत नाही. आणि जेवून जाता, जेवून जा दोघांनी पण. गाडी नाही आणलं काय?
भडकले. काय बोलतो बाकी?
काय रे?
आता आई भडकले, मी तर सरळ मारेल भाई, बघणार नाही.
काय मारे?
अरे इज्जत मध्ये आला बोलतो, आता जेवून जा आलाय तर नाटके करतोय नुसतं दोघं भाऊ. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर आज Ganpati बाप्पाचा 6वा दिवस आहे आणि मला वाटतं 6 दिवसाचे Ganpati सुद्धा आज विसर्जन झाले आहेत. काल 5 दिवसाचे झाले. गौरी जे बसवतात ते आज विसर्जन होणार. आपला Ganpati फुल फुरसतमध्ये 17 तारखेला विसर्जन होणार आहे. इथे 17 तारीख, 16 तारखेला आमच्या घरामध्ये सत्यनारायणाची महापूजा आहे आणि त्या महापूजा निमित्त जे दोन कपल येणार आहेत, कपल नवरा आणि बायको, नवरा बायको येणार, पण त्या नवरा बायकोंना मी 3 प्रश्न विचारणार, 2 नवरीला किंवा एक नवऱ्याला, म्हणजे समजा अशा कपलमधून 3 प्रश्न विचारणार आहे. त्यामधून त्यांनी 2 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर Strongsanjog फॅमिलीकडून त्यांना खूप छान असं गिफ्ट देण्यात येणार आहे. आता बघू सत्यनारायणची जी महापूजा आहे त्याच्यामध्ये किती कपल्स येत आहेत. हा गेम जो आहे तो तडका फडकीचा आहे, कायदेशीर एकदम कडकमध्ये त्यांना प्रश्न विचारणार, प्रश्नाचं उत्तर देणार आहेत किंवा त्यांची मिसेस ते उत्तर देतील. या अशा प्रकारे गेम्स होतील, छोट्या छोट्या रील्स बघायला मिळतील. तर चला आपण जाऊ पहिला प्रतिभाकडे.
कारण की आम्हाला जायचं Ganpati बाप्पाच्या पाया पडायला, म्हणजे आपल्या नातेवाईकांच्या घरी, कारण की आपली परंपरा आहे ती चालू ठेवली पाहिजे. प्रतिभा मॅडम काय करता आहे? काय प्रतिभा काय करते काय तू?
अहो चपात्या बनवते.
ऐकाय नाही मागत आहे, एकदम नटा बिटा कर. अरे भाई भाई आले, आई आली, आई आली.
अगं दे मी करते आता, एवढी तयार झाली जाते तर जाऊन ये ना तू.
नाही हो, जाऊन येते आता, थोड्याच राहिल्या ना चपात्या आई.
दे मी तेवढ्या करते, तयार झालीस ना तू, दे दे मी करते.
अहो करते ना, तुमची तब्येत पण बरी नाही म्हणून मी करते.
नको जा जा जाऊन ये जा जा.
काय तुमचं सासू सुनाचं प्रेम.
अरे प्रेम आता एवढी तयार झाली तर सर्व पीठ बीट त्याच्यावर उडायचा.
मग बरोबर आहे.
पण आई तिने आता मला वाटतं केलं, दोनच चपात्या आहेत काय त्या?
झाला.
हा दोनच चपात्या राहिल्या, एवढ्या केल्या मीच केल्या.
नाही काय इथं करून ठेवल्यात, हे कोणी केल्या मग? अगं काय आई म्हणजे तू शाणी आहे आयत्यावर कोयता.
अरे डोकं दुखत होतं ना, मग तिथं झोपली होती, मला काय माहिती.
हा मग आई एवढं
मग प्रतिभा तू जरी आपल्याला जायचंय तुला माहिती आहे ना?
जा जा
आपण चपात्या केली पाहिजे ना, आपल्याला टाइम होणार तिथे गेल्यावर.
हा
मग जा जा जाऊन ये जा, मी करते आता.
ठीक आहे ठीक आहे, चल.
दोन चपात्या राहिले ते किचन बिचन पुसून घेते.
काय बनवलंय का आज जेवायला आई?
हे बघा काय आई, हिरवे मूग,
ओहो
हा हा मुगाची भाजी, लाल डाळ बनवले मुगाची आणि भात बनवलाय, लोणचं
हिरवे मूग ना, आणि
ओहो, कोण नाही कोणचा हो, लोणचा बिंचाचं नाव काढू नको तू, कोण नाही कोणचा.
आहे आणि पापड आहे. अरे हो हो, कोण नाही कोणचा, लोणचं लागतं ना तोंडी लावायला.
हा असं बोल, तोंडी लावायला लोणचा, पण इथं कोण नाही कोणचा हो लेकी हो.
मग
चला
उरणच्या आईला घ्या ना मग.
उरणच्या आईकडे, उरणच्या आईकडे.
उरणच्या आई आराम करते.
हो आई काय तुम्ही चला इथे आराम करताय का तुम्ही?
कुठं चालू? मग आराम करू नको तर काय करू? आराम करायला तर आले मी.
ओके मग तुम्ही आराम करा, आम्ही जाऊन येतो.
हो ते 10 दिवस भावाच्या घरी आलेत Ganpati साठी, समजलं ना?
माझ्या भावाच्या ऐक ना, माझ्या भावाच्या घरी मी आले आराम करायला.
काय बोलताय?
मग
बरं आहे बाबा. आणि तू काय बोलतोय? उरणच्या आईकडे चल, उरणच्या आई बा, उरणच्या आई मस्त आरामात आराम करते, चल.
राहू दे, आराम करून दे त्यांना 10 दिवस.
हा तर मित्रांनो सासू सुनेचं हे नातं असंच टिकून राहणार आहे आणि असंच एकमेकांबद्दल प्रेम आदर असा असला पाहिजे सासू सुनामध्ये. इथे जो कन्सेप्ट होणार आहे तो बघायला तुम्हाला खूप छान अशी मज्जा येणार आहे. जरी तुम्हाला आता घर पूर्ण खाली वाटतंय थोड्या वेळासाठी. कोण आलंय? कोण आलंय? तू एकटा आलायस? मग आले का कोण? ठीक आहे मित्रांनो, नंतर बोलतो, कोणतरी पाहुणे आले.
अरे कंटिन्यू कर कोंडे.
हा अरे यार, म्हणून याला कुठे घेऊन जात नाही तांबेला मी.
मस्करी करतोय.
अचानक भयानक मध्ये ओ एंट्री. तर मित्रांनो असं वाटतंय तुम्हाला घर खाली आहे, पण जेव्हा तुम्ही घरामध्ये बघाल तेव्हा प्रत्येकाने आपापली जागा घेतलेली आहे, म्हणजे सगळे आपापले सेट होऊन बसलेले आहेत. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे मी त्या गोष्टी सगळ्या.
अरे
आता आरतीचा टाइम. हा बोल, काय बोलतो बोल.
अचानक आमच्यासारखी माणसं येतात ना.
माणसं येणारच, Ganpati बाप्पा घरात बसल्या म्हणजे तुमच्यासारखी नाही, आपल्यासारखीच माणसं येतात अचानक भयानक मध्ये भेटीला. कारण की हा सण जो आहे, Festival आहे, तो आपल्याला एकत्रित आणायचा प्रयत्न करतो. खूप छान असं. काय बोलते आरू, कशी आहेस?
हा, व्हेरी गुड. तू हमेशा बरी असते, खूप छान आहे, छान वाटतं तू बरी असतेस हमेशा. तर ओ my God बच्चा, कसा आहे तू बेटा? या चल या पप्पाकडे ये. नाही पप्पाकडे, तुला पप्पा घेऊन नाही जाणार बाहेर, ये. आता तुम्हाला बच्चा खूप छान असं आमच्या पप्पानी Ganpati आणला, आमच्या पप्पानी Ganpati आणला. पुढे बोल. नाही बोलत तू? चल मी आरू दीदीला घेऊ कडेवर मग.
आमच्या पप्पांनी Ganpati आणला, आणि पाहुण्याची बनवत Ganpati शंकर आणि पाहुण्याची बनवत Ganpati. तू तू फक्त चांगला त्याला
झाला. हा, व्हेरी गुड, गुड बॉय. आता हा बेटा काय पाहिजे आता?
पप्पा
Ganpati बाप्पा बोल ना बेटा.
काय पडी बाप्पा
मोरया.
मोरया.
झालं
पुढे पुढे.
नाही, लाडात नाही यायचं बेटा.
Ganpatibappamorya.
मोरया,
सीताकी
लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या पुढच्या वर्षी. ओके, असं बोलला
मंगलमूर्ती.
आपली की मोठी तुकला
बाई.
मंगलमूर्ती बोल, मंगलमूर्ती बोल.
नाही नाही.
आणि मोठी तुकला.
जाऊ दे आता, काय पण बोलते. तर मित्रांनो, आरतीची वेळ झालेली आहे. आरतीसाठी खूप सारे पूर्ण घर भरणार आहे. अजून 4 दिवस बाकी आहेत, त्याच्यामध्ये खूप मज्जा येणार आहे. आपली परंपरा जी आहे ती आपल्या बाल्कनीमध्ये खूप छान अशी चालू ठेवणार आहे. खूप डान्स, गरबा वगैरे सगळं होणार आहे. तुम्ही हे 4 दिवस बघायला विसरू नका आपल्या Ganpati बाप्पाचे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमची व्हिडिओ जे आम्ही पोस्ट करतो तुम्हाला नोटिफिकेशन येईल. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.